नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी खमंग कुरकुरीत स्वीट कॉर्न भजी बनवणार आहोत. चवीला खूप छान लागतात. बनवण्याची पद्धत अतिशय साधी सोपी आहे, पण अतिशय कुरकुरीत हे भजी तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक कणीस घेतलेला आहे. तर कणीस मी इथं सोलून घेतलं आहे. तर सुरुवातीला काय करायचं, हे जे कणीस आहे तर याचे दोन भाग करून घ्यायचे अशा पद्धतीने. तर आता कणीस सोलायचं म्हटलं तर बराच वेळ जातो. तर काय करायचं, चाकूने अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. म्हणजे याचे दाणे अशा पद्धतीने आपल्याला चाकूने काढून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकनसुद्धा निघतात आणि जे याचे दाणे आहेत ते अख्खे राहणार नाहीत, मग ते तेलामध्ये फुटले जाणार नाहीत. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे चाकूने काढून घ्यायचे आहेत. जर अख्खे राहिले तर मग ते मिक्सरमध्ये बारीक वाटत बसा असं काहीच करावं लागत नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे चाकूने काढून घ्यायचे आहेत. तर इथं मी दोन्ही तुकड्यांचे अशा पद्धतीने हे काढून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, पूर्ण आपल्याला हे कणीस काढून झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, एक बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता थोडेसे अख्खे राहिलेले आहेत आणि थोडेसे कट झालेले आहेत. तर काय करायचं आता यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हाताने अशा पद्धतीने हे स्मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे जे अख्खे राहिलेले जे मक्याचे दाणे आहेत ते सुद्धा सॉफ्ट होतील आणि हे अशा पद्धतीने स्मॅश होईल. तर थोडा वेळ अशा पद्धतीने आपल्याला मीठ लावून ते स्मॅश करून घ्यायचं आहे हाताने. त्यानंतर यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. दोन हिरवी मिरचीसुद्धा एकदम बारीक चिरून घेतली आहे. सोबतच तीन चार लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे. सोबतच अर्धा चमचा इथं ओवा घेतलेला आहे, हाताने चोळून टाकायचा. त्यानंतर इथे मी पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि अगदी चिमूटभर यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर इथे मी एक छोटी वाटी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर भरपूर घ्यायची म्हणजे चव छान येते आणि भजीसुद्धा दिसायला छान दिसतात. तर त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बेसन पीठ. तर इथं सुरुवातीला मी चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. तर सुरुवातीला पीठ एकदमच टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं अंदाज घेत. तर आपल्याला इथं सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही, अशा पद्धतीने हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मला हे थोडंसं पातळ वाटत होतं, यासाठी परत मी यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे. तर सुरुवातीला एकदमच पीठ ॲड करायचं नाही भरपूर, लागेल तसं ॲड करायचं. ज्यावेळेस आपल्याला वाटेल की आता आपण याची भजी बनवू शकतो तर त्यावेळेस पीठ टाकायचं बंद करायचं. तर टोटल मला एका कणसासाठी चार चमचे बेसन पीठ आणि चार चमचे कॉर्नफ्लोअर लागलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर बघा इथं आपलं भजीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तर इकडे मी तेलसुद्धा तापत ठेवलेलं होतं, यामध्ये सोडा वगैरे टाकायची काहीच गरज नाही. तर इथे मी थो एक छोटासा तुकडा तेलामध्ये टाकून बघितलेला आहे. तेल छान गरम झालेलं होतं. तर आता यामध्ये आपण भजी तळून घेऊया. तर अशा पद्धतीने मी हाताने यामध्ये भजी सोडून घेतलेली आहेत. तर छान मस्त अशी मीडियम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायची. बघा एकदम रंग सुंदर येतो आणि खूप छान अशी कुरकुरीत भजी तयार होतात. गॅस मोठा ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरती छान अशी कुरकुरीत भजी तळून घ्यायची, म्हणजे आतूनसुद्धा छान अशी व्यवस्थित तळली जातात. चव अगदी अप्रतिम येते आणि खरं सांगते एकदम कुरकुरीत भजी तयार होतात. तर बघा इथं भजी तळलेली आहेत, याचा रंग बघू शकता तुम्ही किती सुंदर आला आहे आणि मस्त अशी खमंग आपली इथं कुरकुरीत भजी तयार आहेत. आता याच पद्धतीने आपण राहिलेली भजीसुद्धा तळून घेणार आहोत. तर मी फक्त इथं एका कणसापासून भजी बनवलेली आहेत. तर बघा इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेते. याचा रंग बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे आणि एकदम छान अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत. आता आपण राहिलेल्या पिठाची सुद्धा भजी बनवून घेऊया. एकदम झटपट आणि अतिशय साधी सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. सध्या स्वीटकॉर्नचा सीझन आहे तर तुम्हीसुद्धा अशी झटपट तयार होणारी कुरकुरीत भजी नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. सॉस चटणी याबरोबर खाऊ शकता किंवा नुसतीच जरी खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागतात. तर इथं सर्व भजी तळून तयार आहेत. मस्त अशी खमंग कुरकुरीत टेस्टी स्वीट कॉर्न भजी आपली तयार झालेली आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथं बघू शकता रंग किती मस्त आलेला आहे, कुरकुरीत भजी तयार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.